Rakshabandhan च्या दिवशीच एक हृदयस्पर्शी पण तितकीच दुःखद घटना समोर आली आहे. ती म्हणजे एका बहिणीनं आपल्या भावाला राखी बांधली, त्याला आई वडिलांची काळजी घ्यायला सांगितलं आणि अखेरचा श्वास घेत जगाचा निरोप घेतला. तेलंगणा राज्यातील महमुदाबाद जिल्ह्यातील ही घटना आहे. या घटनेत बहिणीनं आपल्या भावाला राखी बांधली आणि त्यानंतर अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे संपूर्ण कुटुंब दुःखात बुडालंय. यावेळी बहिणीनं भावाला आपल्या आई वडिलांची काळजी घे असा शेवटचा संदेश दिला. ही मुलगी तेलंगणाच्या महमूदाबाद जिल्ह्यातील एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. डिप्लोमाचं शिक्षण घेताना एका व्यक्तीनं मला माझ्याशी लग्न कर असं सांगितलं, मात्र मुलीनं त्या व्यक्तीला नकार दिला. पुढे त्या व्यक्तीनं आणि त्याच्या मित्रांनी या मुलीला त्रास देण्यास सुरुवात केली. त्या व्यक्तीच्या आणि त्याच्या मित्रांच्या त्रासाला कंटाळून पंधरा ऑगस्ट रोजी या मुलीनं विषप्राशन करून आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. हॉस्पिटलमध्ये तिची तब्येत खालावत चालली होती. सतरा ऑगस्ट रोजी तिनं अखेरचा श्वास घेत जगाचा निरोप घेतला, पण त्याआधी तिनं आपल्या भावाला हाताला राखी बांधली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.